फील्डमध्ये म्हणजे ॲज अ इन्व्हेस्टमेंट कन्सल्टन्सी म्हणून काम करतो. आणि आता ॲस्ट्रॉलॉजीमध्ये यायचं कारण म्हणजे आपलं कोविड, त्याच्यामुळे म्हटलं आता घरात बसून काय करायचं, दुसरा <laughs> उद्योग नव्हता, त्यामुळे ॲस्ट्रॉलॉजी शिकायला चालू केली. खरं एवढं काय कळालं नाही त्या ह्याच्यामध्ये. तर विचार केला की नाही, आपल्याला आता शिकायचं आहे. तर माझा एक मित्र आहे, तो बोलला की आपण वास्तुशास्त्र शिकूया म्हणून. तो शिकला, खरं मला त्यावेळी टाईम नाही मिळाला, त्यामुळे मी राहिलो मागं. म्हटलं आता नाही, म्हटलं आता आपण शिकूया. आणि जसं शिकायला सरांकडे चालू केलं तर मी सगळ्यांना सगळीकडे सांगायला चालू केलं की मी आता वास्तुशास्त्र शिकतोय. आता कोल्हापूरहून इकडे यायच्या आधी 2 वास्तू व्हिजिट करून आलो.
वा वा.
मग ते म्हटले की आता मी म्हटलं ह्याच्यात ट्रीटमेंट काय करायची आहे की मी आता कार्यशाळा करून आल्यानंतर तुमची ट्रीटमेंट करणार.
येस.
मग असं करत करत म्हटलं आणि सरांनी पण सांगितलं होतं की जोपर्यंत वास्तू आपली एक पिरॅमिडची कार्यशाळा होणार नाही तोपर्यंत तुम्हाला पुढचं हे कळणार नाही. म्हटलं तसंच मी त्यांना पण सांगितलं की माझा आता एक क्लास चालू आहे, क्लास जसा संपेल मी कोल्हापूरला आलो की आपण बाकीच्या गोष्टी, मी त्यांचा मॅप पण ॲक्च्युली तयार करून ठेवला, खरं इकडं आणायला राहिला माझा, नाही तर मी घेऊन येणार होतो.
नाही, ठीक आहे. फोटो काढून पाठवा, आपण त्याच्यावर पण तुम्हाला देईन मी.
हो नक्की. मग असं करत तर काय बाकीच्यांनी सगळ्यांनी सर्व काही बोललेले जात, त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. खरं कार्यशाळेबाबतीत तर खूपच छान, म्हणजे पिरॅमिडबद्दल ऐकून होतो खरं त्याच्याबद्दल एवढी माहिती कधीच नव्हती. आणि इवन मी म्हटलं आता माझ्या घरीसुद्धा स्वतःच्या म्हणजे बरेचसे जसं आपण प्लॅन डिस्कस केला होता की त्यावेळीसुद्धा बरेच तुम्ही सांगितलं की हे दोष आहे, आता तो पण आता प्लॅन वर्कआउट करायचा आहे कसा काय करता येईल, कारण का आपण आपलं जर आपण स्वतः जर नाही केलं तर आपण दुसऱ्यांना तर काय सांगणार ना.
हां. हो.
त्यासाठी म्हटलं आपण पहिला आपली बाजू पहिला भक्कम केली की आपण दुसऱ्यांची बाजू भक्कम करूया.
करू शकतो.
बाकी ठीक, thank you.
Yes, thank you.
अजून बोलणारे कोणी?